नमस्कार. अविष्कार पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटनेच्या ओम साई नगर येथील नवीन सभासद व पदाधिकाऱ्याचे नियुक्तीपत्र, आयडेंटिटी कार्ड वाटप. उपसंपादक योगेश पाटील निकम. ओम साई नगर येथील अविष्कार बहुउद्देशीय सेवाभावी प्रतिष्ठान अंतर्गत पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटनेच्या नवीन सभासद व पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र, आयडेंटिटी कार्ड वाटप करण्यात आले. तसेच ओम साई नगर ओम साईबाबा मंदिरात अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे स्थापक अध्यक्ष यांच्या हस्ते महाआरती व जमलेल्या भाविकांना फराळ वाटप, तसेच साईबाबा मंदिराचे ट्रस्टचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व संपूर्ण विश्वस्त कमिटीच्या वतीने जमलेल्या भाविकांना केळी वाटप करण्यात. कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित स्थापक अध्यक्ष अशोक वरकड पाटील, सचिव योगेश पाटील निकम, महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष तेजस भाऊ आराखडे, संस्थेचे प्रसिद्धी प्रमुख धरमसिंग भीमरोड, संस्थेचे कोषाध्यक्ष बीबीताई सोनवणे, युवा जिल्हा अध्यक्ष बापू सोनवणे, गंगापूर तालुका संघटक राजू भाऊ थोरात, गंगापूर वाहन चालक तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धोत्रे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला आहे. तसेच नवीन पदाधिकारी, अध्यक्ष उपस्थित नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. ओम साईनगरचे संपर्क प्रमुख म्हणून श्री दीपक भाऊ ठाकूर, शाखा अध्यक्ष संतोष मरकड, उपाध्यक्ष कैलास कदम, निरीक्षक ज्ञानेश्वर लोखंडे, कार्याध्यक्ष अतुल चौधरी, सह कार्याध्यक्ष उमेश सहाने, सल्लागार राजेश रांडे, विशेष सल्लागार शिवाजी थोरात, कोषाध्यक्ष सचिन निकम, सहसंघटक गोपाल भाऊ, सचिव बाळू शिंदे, शाखा निरीक्षक अमोल चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष अंकुश फुलारी, जिल्हा संघटक अनिल कवडे, वैजापूर तालुका अध्यक्ष भगवान गायकवाड, वैजापूर तालुका उपाध्यक्ष दीपक पवार यांना नियुक्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला आहे. यावेळी शिवशंकर कॉलनीचे सर्व पदाधिकारी राजूभाऊ सुभाष गोसावी, शिवाजी ढोरे, हितेश झोपे, संकेत झोपे, आशिष डोरस, संतोष सरनाईक, प्रताप वरकड, व्यंकट हरतारे, मारुती हरतारे, भगवान मोरे, राजेश देवरे, सुभाष पाटील, अशोक परमेश्वर, पांडुरंग बडवणे, गणेश सुसर, स्वामी भाऊ यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेचे स्थापक सचिव योगेश पाटील निकम यांनी केले. यावेळी आभार प्रदर्शन म्हणून ज्ञानेश्वर भाऊ लोखंडे यांनी केले आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी उपसंपादक योगेश पाटील निकम.